नमस्कार मित्रांनो, मी विजय शिरसाट तुमचं Khandesh majha या चॅनलवरती स्वागत करतो. तर हा एक आपला नवीन चॅनल बनवलेला आहे मित्रांनो. अगोदर आपला एक चॅनल आहे खानदेश टी व्ही नाईन चॅनल, त्याच्यावरती आपले पस्तीस हजार सबस्क्रायबर आहेत. आता एक नवीन चॅनल स्पेशल शिर्डी बाजारसाठी बनवलेला आहे मित्रांनो. आपले भरपूर मित्रांच्या कमेंट्स होते की की शेळी बाजार दाखवा, तर मग एका चॅनलवर कवर होत नाही मित्रांनो. खास तुमच्यासाठी हा नवीन चॅनल बनवलेला आहे, तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काठेवाडी शेळी दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मग तुम्हाला शेळींचे काही इथले काही आजचे काही बाजारभाव तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला इथं मोठ्या मोठ्या मापाच्या काठेवाडी जातीच्या शेळ्या पाहायला भेटतील. बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे व्हिडिओमध्ये. हे एक नंबरची क्वालिटी मित्रांनो. यांची सरासरी रेंज पाहायला गेलं पंधरा सोळा हजारच्या पुढे तुम्हाला इथं पाहायला भेटतील रेंज यांची.
आपल्या तर घरात इथे आम्ही तिथे उधार देऊन येऊन राहिले.
का हो, गाबणी का या?
गाम नाही गाम.
गाबणी का?
एक बोकड्या आहे त्याच्यात.
बोकडा घ्यायचा का पा?
हा बोकड आहे का?
हा बोकडा पा. बत्तीस हजार रुपये किंमत आहे.
याची बत्तीस हजार रुपये किंमत आहे का?
काठवाडी बोकड्या भेटत नाही म्हण लवकर.
कुठली खरेदी आपली?
गुजरात भावनगर.
गुजरात भावनगरची खरेदी का?
गुजरातचे गुजरात.
तर मित्रांनो सर्व खरेदी आपली गुजरात भावनगरची खरेदी.
बावीस हजारला मागू राहिले त्याला.
बघू शकता क्वालिटी वगैरे, मोठ्या मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो. एक नंबरची वस्तू आहे, बघू शकता तुम्ही.
गाब नाही साहेब.
कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार का बरा आहे.
असं आहे का?
हम्म.
हा सध्या उन्हाळा पण, हा उन्हामुळे.
ऊन आहे ना आता.
चांगले आहे. पंधरा इकले आता एवढ्या राहिले.
पंधरा विकल्या का तुम्ही?
हा,
बरं, हिचा काय भाव आहे?
हे पंधरा पासून तर सतरा अठरा पर्यंत आहे गाभण शेळी.
असं आहे का? बरं बरं बरं. तर मित्रांनो पंधरा हजारपासून सुरुवात आहे, सतरा अठरापर्यंत तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीची भेटेल.
हा हा, गाभण शेळी चालू भेटेल.
बरं, नाव काय आपलं?
बापू बच्चे.
बापू बच्चे. तर मित्रांनो तुम्हाला बापू बच्चे यांचे तुम्हाला शेळ्या वगैरे दाखवलेले आहे. यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला जर गाबणी शेळ्या घ्यायच्या असेल तर पंधरा हजारपासून सुरुवात आहे.
हम्म.
जशी क्वालिटी राहील मित्रांनो तशी किंमत वाढेल.
तशी किंमत वाढेल.
जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे. नेहमी त्यांची दर आठवड्याला मित्रांनो गाडी येत असते. क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही. इथं जेवढे व्यापारी मित्रांनो त्यांचे डेली गाडी येत असते मित्रांनो. मध्ये बुधवारी गुरुवारी बुधवारी गुरुवारीची गाडी येत असते.
परत गाडी येते आपली बारा वाजेपर्यंत.
कोणत्या वारी येते?
बारा वाजता गाडी येते परत आपली.
परत येते का बारा वाजता? बरं बरं.
गणेश भाऊ बच्चे यांची गाडी येते.
गणेश भाऊ बच्चे. तर आपला नंबर सांगा बरं.
नंबर नाही सांगता.
आठ आठ नाही का? चालेल, आपण तुमच्याकडून नंतर घेऊन गेलो मी. तर मित्रांनो तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे.
गणेश भाऊ बच्चनचा नंबर आहे त्या इथंच आहे.
आहे का? बरं. तर मित्रांनो गणेश बच्चे गणेश भाऊ बच्चे यांची गाडी येते मित्रांनो आता बारा वाजेला परत. काही गाबणी का दुधावाल्या त्या?
दूधवाले आहे काही गाब नाही.
तर मित्रांनो काही दुधावाले आहे, काही गाबणी शेळी आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जर शेळ्या घ्यायच्या असेल तर बाजारात लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. सध्या उन्हामुळे बाजार लवकर आटपतो. आता वाजले मित्रांनो दहा साडेदहा वाजले तरी बाजार आता एकदम कमी झालेला आहे. बाजूलाच गावरान बकरींचा पण शेळ्यांचा बाजार भरलेला असतो मित्रांनो. जर तुम्हाला गावरान घ्यायचे असतील तर बाजूलाच गावरान शेळ्यांचा पण बाजार आहे. का हो, दूध आले काय? तर मित्रांनो, ही सर्व ही जी खरेदी ही गुजरातकडची खरेदी मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता क्वालिटी वगैरे तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला इथं शेळ्या पाहायला भेटतील, काही दुधावाल्या बी मित्रांनो. तर आपला नवीन चॅनल आहे मित्रांनो. तर हा खास करून शेळी बाजारासाठी हा चॅनल बनवलेला आहे आपण. या चॅनलवर तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या पण गोट फार्मिंगच्या तुम्हाला मुलाखती दाखवणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.